जागतिक युद्धजन्य परिस्थितीमुळे भाव पडल्याने कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना चार हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. यामुळे राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत होणार असून शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बाब म्हणावी लागेल. सध्या लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागल्याने हे मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही, परंतु आचारसंहिता संपताच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवेंद्र फडणवीस हे एकवीस एप्रिल रोजी राळेगाव यवतमाळ येथे महायुतीच्या निवडणूक प्रचार दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी जाहीर सभेतून ही माहिती दिली आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे सध्या संपूर्ण राज्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडला आहे. त्यातच शेतकऱ्यांचे मुख्य पीक असलेल्या सोयाबीन व कापसाचे भाव पडल्याने बळीराजा हवालदिल झाला होता. परंतु राज्य शासनाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना थोड्या प्रमाणात का होईना पण दिलासा मिळणार असल्याचे दिसून येत आहे.
आज बघा, मोदीजींनी आमच्या शेतकरी सन्मान योजनेत सहा हजार रुपये दिले, तर आपल्या सरकारनेही सहा हजार रुपये दिले. आपल्याला कल्पना आहे, मगाशी ताई कापसाचं बोलत होत्या, आपल्याला कल्पना आहे की यावेळी संपूर्ण विश्वामध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार झाली. रशिया युक्रेनचं युद्ध, इराण इस्रायलचं युद्ध, त्यामुळे कापसावर निर्बंध आले, कापसाचे आणि सोयाबीनचे भाव कमी झाले. आमच्या महाराष्ट्रातल्या शिंदे साहेबांच्या सरकारने निर्णय केला, चार हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांना कापसाच्या आणि सोयाबीनच्या भावापोटी देण्याचा निर्णय आम्ही केला. आचारसंहिता लागली त्यामुळे पैसे खात्यात गेले नाहीत, पण आचारसंहिता संपली की आमच्या कापसाच्या शेतकऱ्याच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट जो काही भावांचा फरक आहे तो फरक थेट त्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे तुमचं सरकार आहे, हे गरीबाचं सरकार आहे, हे सामान्य माणसाचं सरकार आहे.